गुरुचरित्र प्रत्येक एक अध्यायाचा अर्थ. आपण गुरुचरित्र ग्रंथामधील अध्याय वाचतो म्हणून वाचत असतो, पण आपल्याला त्याचा अर्थ कळत असतो का? त्या प्रत्येक अध्यायांपासून आपल्याला काय फायदे होत असतो याचं महत्त्व आपल्याला समजतं का? गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचा अर्थ जाणून घेण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. Shri Swami Samarth. मित्रांनो, गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. पहिला अध्याय नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होत असतं. दुसरा अध्यायाचा अर्थ असा की कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीसे होतात. अध्याय तिसरा, गुरुकृपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होत असते. अध्याय चौथा, स्त्रीछळनाचा दोष जातो व वैवाहितांचे रक्षण होत असतं. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होत असते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती आपल्याला होत असते. अध्याय सातवा, महापंचपादादी सर्व पातके नाहीसे होत असतात. अध्याय आठवा, बुद्धिमाद्ये नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होत असतं. अध्याय नववा, सर्व शुभकामनांना गुरुकृपेने पूर्ण होत असतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतो, म्हणजे आपण जो नवस करतो त्या नवसाचं फळ आपल्याला मिळत असतं. चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा, वाचावा दोष तसेच वेळ नाहीसे होते, म्हणजे आपल्यावर जे दोष असतात ते नाहीसे होत असतात. अध्याय 12वा, संकटे दैन्य दारिद्र्य याचे निवारण होते. अध्याय 13वा, सर्व प्रकारच्या पोटांच्या व्याधी नाहीसे होतात, म्हणजेच आपले पोटाचे जे दुःख असतात ते नाहीसे होत असतात. अध्याय 14वा, प्राणघातक गडतरापासून संरक्षण लाभते. अध्याय 15वा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा, आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष जो आपल्यावर होतो तो नाहीसा होत असतो. अध्याय 17वा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ देखील होतो. अध्याय 18वा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होत असतं. अध्याय 19वा, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी वातावरण पूर्ण लाभते, यात पूर्ण लाभते. अध्याय 20वा, गुरुस्मरण करून मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मा समुद्रा परिहेले. अध्याय 21वा, मृत्युभयापासून मुक्तता मिळत असते.
अध्याय 22वा वांझपणा दूर होतो, बाळंतीला चांगले दूध येते. वांझपणा जो असतो आपल्याला पुत्रप्राप्तीसाठी देखील फायदेशीर असतो. अध्याय 23वा पिशाचबाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा भ्रम वैचारिक गोंधळ दूर होऊन मन शांतती लाभते. अध्याय 25वा अपात्र लोकांच्या संपर्कात त्याचे दुष्परिणाम टाळतात. अध्याय 26वा शत्रू निष्भ्रमण होऊन शरण होतात. अध्याय 27वा गर्व नष्ट होऊन चित्ता शुद्ध होते. विद्वानांचा छळ दोषांची निवृत्ती होत असते. अध्याय 28वा वाईट कर्मांचे दोष दूर होतात, सप्तस सापडतो. अध्याय 29वा छिछल दोष वासनादोष दूर होऊन पवित्रता लाभत असते. अध्याय 30वा कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होत असते. अध्याय 31वा पतींवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय 32वा वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होत असतं. अध्याय 33वा वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभत असते. अध्याय 34वा प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35वा हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध देखील जुळतात. अध्याय 36वा चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्म प्राप्ती होत असते. अध्याय 38वा निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होतं. अध्याय 41वा सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडत असतो. अध्याय 42वा विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारी यश मिळतं. अध्याय 43वा गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होत असते. अध्याय 44वा मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45वा कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी आपली वाढत असते. अध्याय 43वा चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती आपल्याला होत असते. अध्याय 47वा पक्षपातांचा दोष नाहीसा होऊन समृद्ध बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळते. अध्याय 49वा तीर्थक्षेत्रांबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचं समान होतो. अध्याय 50वा ग्रंथिरोग तत्वरोग नष्ट होऊन शरीर सुख लाभत असते. अध्याय 51वा सुखसमृद्धी व अंती मोक्षप्राप्ती आपल्याला मिळत असते. अध्याय 52वा श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथांचे वाचनाचे फळ आपल्याला मिळत असते. किती वेगळं आणि एकदम साध्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक एक ग्रंथाचं वेगळं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून गुरुचरित्र हे जीवनामध्ये दरवर्षाला एक गुरुचरित्र तरी आपण करायला हवं किंवा 6 महिन्यामध्ये एक तरी गुरुचरित्र आपण करायला हवं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी.